राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. शिर्डीत आज भल्या पहाटे साईचा जय जयकार करत साई परिक्रमा सोहळ्याला सुरुवात झाली. यावेळी शिर्डीकरांसह भाविकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. साईबाबांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या शिर्डीत आज तेरा फेब्रुवारी रोजी चौदा किलोमीटरच्या साई परिक्रमा सोहळ्यास सुरुवात झाली. त्यानंतर खंडोबा मंदिर समोर आरती करण्यात आली. यंदा फुलांनी सजवलेला रथ महंत रामगिरीजी महाराज, काशिकानंद महाराज आणि साई संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते ओढण्यात आला. गेल्या पाच वर्षापासून शिर्डीत परिक्रमा महोत्सव साजरा केला जातो. या परिक्रमेचं हे सहावं वर्ष असून देशविदेशातील हजारो साई भक्त पायी चौदा किलोमीटरच्या साई परिक्रमा सोहळ्यात सहभागी झाले होते. यंदाच्या वर्षी महिलांची आणि लहान मुलांची संख्या लक्षणीय होती. या सोहळ्यामध्ये सहभागी झालेल्या साई भक्तांसाठी शिर्डी शिव येथे साई सिद्धी डेव्हलपरचे प्रमुख अरविंद अप्पा कोते पाटील यांच्या हस्ते तीन टन खिचडीचा प्रसादाचं नियोजन केलं होतं. या प्रसंगी नगर दक्षिणचे माजी खासदार डॉक्टर सुजय दादा विखे पाटील यांनी या ठिकाणी भेट देऊन भाविकांना शुभेच्छा दिल्या. त्यानंतर डॉक्टर सुजय विखे पाटील हे परिक्रमेमध्ये सहभागी झाले होते. या परिक्रमेमध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी मोठी गर्दी केली होती.
ही परिक्रमा वर्ष तिसरे. आमची श्री साई श्रद्धा ग्रामीण मुकबधीर विद्यालयातील विद्यार्थी पहिल्या वर्षी अं, याचं केलं होतं, साईबाबाची प्रतिमा केली होती. दो दुसऱ्या वर्षी रामायणाचं केलं होतं, राम लक्ष्मण हनुमान. आणि आज तिसरं वर्ष आहे. आता अ, ला- अर्जुन, श्रीकृष्ण आणि साईबाबा यांची प्रतिमेचं एक आम्ही पालखी तयार केलेली आहे.
अर्जुन आणि श्रीकृष्ण
हे आमचं तिसरं वर्ष आहे आणि इथं चित्ररथ बनवलेला आहे.
चित्ररथ चित्ररथ
आमच्या मुकबधीर शाळेत एकशे अठरा विद्यार्थी शिक्षण घेत आहे, प्रवेशित आहे व त्यांना सगळं शिक्ष हे प्रशिक्षण वगैरे सगळं मोफत दिलं जातं. आणि इथं आम्ही अरविंद कोते यांनी तीन टनाची खिचडी म्हणजे सगळं साई भक्तांना वगैरे देण्यात आलेली आहे. त्यांनी एक चांगलं काम केलेलं आहे.
साई भक्त म्हणून मी असं मनातून इच्छितो की बाबा ज्यावेळेस होते तर बाबा ही पूर्ण शिर्डीची परिक्रमा करत होते. तोच लोकांनी एक ध्यास घेतला आणि एक बाबा जरी आपण आता बाबा आपल्यामध्ये आहेत, आपल्याला त्यांचा सहवास लाभतो आहे, ती परिक्रमा आपण सर्व मिळून साई भक्त करूया आणि शिर्डीला पुन्हा आपण देश विदेशात त्यांचं नाव पोहोचू, ही सर्वांची एक इच्छा म्हणून असंख्य साई भक्तांनी या शिर्डी परिक्रमेमध्ये सहभाग.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा.
प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.